नमस्कार, आपल्या डोळ्यांची काळजी घेणारे डॉक्टर, मी डॉक्टर अमोल कृष्णराव वालझाडे, साईदृष्टी नेत्रालय, संगमनेर. आज आपण पाहणार आहोत फोटोफोबिया. फोटोफोबिया म्हणजे काय, त्याची कारणे, लक्षणे व त्याचे उपचार याबद्दल आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण माहिती घेणार आहोत. तर प्रथम पाहूया फोटोफोबिया म्हणजे काय. फोटोफोबिया म्हणजे प्रकाशाची भीती किंवा अतिसंवेदनशीलता, म्हणजे डोळ्यांना आपल्या प्रकाश सहन न होणे, याला आपण फोटोफोबिया असे म्हणतो. तर याची आपल्याला कारणं काय काय आहेत, तर कारणं जी आपण बघितली तर यामध्ये मायग्रेन म्हणजे आपण जी डोकेदुखी म्हणतो, त्यामध्ये सोबतच काही डोळ्यांचे इन्फेक्शन, जसे की आपण म्हणूया की काचबिंदू असेल, त्यासोबत काही डोळ्यांवर आघात झाल्यामुळे, मार लागल्यामुळे फोटोफोबिया होऊ शकतो. त्यासोबत काही बुबुळांचे आजार म्हणजे कॉर्नियल अल्सर असेल किंवा अन्य काही बुबुळांचे विकार असतील तर त्यामध्ये आपल्याला फोटोफोबिया हे लक्षण त्याच्यामध्ये जाणवतं. तर याची आपल्याला काय काय लक्षणे असू शकतात, तर यामध्ये आपण जर पाहिलं तर डोळ्यांच्या आपण जर बघितलं जो प्रकाश जो आहे तर डोळ्यांना तो प्रकाश सहन होत नाही आणि त्यामुळे आपल्या डोळ्यांना पाणी येणे असेल, डोळ्यांची जास्त मिचकवणे आपण जे म्हणतो ते असेल, त्यासोबत जर दिसण्यामध्ये आपल्याला दृष्टी जी आहे ती कमी प्रमाणात होते, तसेच आपले डोकेदुखी हे एक आपलं महत्त्वाचं कारण त्याच्यामध्ये आपल्याला दिसू शकते. त्यासोबत डोळ्यांची जळजळ होणे हे आपल्याला लक्षणं यामध्ये दिसतात. तर यामध्ये आपण उपचार काय करायला हवे, तर सर्वप्रथम आपण जर बघितलं तर फोफो फोटोफोबिया याचे मूळ कारण काय आहे ते आपल्याला शोधणं गरजेचं आहे. की जसे मायग्रेन आहे का बुबुळाशी काही आजार आहेत तर ते आपल्याला शोधणं गरजेचं आहे व त्यावर डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार उपचार करणं गरजेचं आहे. त्यासोबत जर बघितलं आपण सूर्यप्रकाश आपल्या डोळ्यांना सहन न होण्यामुळे आपण काही गॉगल्स जे आपण म्हणतो की ते सूर्यप्रकाशामध्ये आपण त्याचा उपयोग केला पाहिजे. त्यासोबत जर आपण बघितलं तर आहार जो आहे तो हेल्दी आहार आपण त्यामध्ये घेतला गेला पाहिजे. त्यासोबत काही औषधे, काही ड्रॉप्स जे आहेत तर ते आपण घेतले गेले पाहिजे व तसेच मायग्रेन डोकेदुखीवर आपल्याला उपचार किंवा काही टॅबलेट्स वगैरे त्यावर घेतल्या गेल्या पाहिजे. तर हे आपण सर्व यामध्ये आज आपण पाहिलं की फोटोफोबिया. तर यामध्ये आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर यावर आपल्याला लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.